नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या MPSC Exam Mantraच्या प्लॅटफॉर्मवर. आणि येणारी संयुक्त मुख्य परीक्षा गट ब 2024च्या अनुषंगानं काही जे महत्त्वाच्या गोष्टी असतात की शेवटी खूप मॅटर करतात, तर त्यासाठी आपल्याला आता याच परीक्षेत झालेली प्रिलिम्स असेल किंवा ग्रुप सीची झालेली प्रिलिम्स असेल याचा अनुभव आपल्याला वापरता येईल. ग्रुप बी प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये जे काही आपल्याला शिकायला मिळालं आणि जे येणाऱ्या मुख्य परीक्षेमध्ये आपल्याला वापरावं लागेल ते हे की बायस्ड होऊन जायचं नाही. पेपरचा पॅटर्न कसा येईल, मॅथ रिझनिंग सोपं येईल की अवघड येईल, सायन्सचं कसं येईल, काय येईल, एकदम प्लेन आपण पेपरला गेलं पाहिजे, एकदम अनबायस्ड पद्धतीनं. बऱ्याच वेळेला काय होतं, आपण ठरवतो की नाही हे असं करायचं ते तसं करायचं आणि पेपरमध्ये गेल्यानंतर आपल्याला बघायला मिळतं काहीतरी वेगळंच त्या ठिकाणी. बेसिक एक जेव्हा आपण मॅथ रिझनिंगचा विचार करतो पेपर 2 मधल्या, तर मॅथ रिझनिंगचा विचार केला तर ग्रुप बी मध्ये बऱ्यापैकी सोपं मॅथ रिझनिंग होतं, जिथे मुलांना 16-18 पर्यंत मार्क सहज पडले. ज्यांचा ॲप्टिट्यूड जो आहे मॅथ रिझनिंगचा, गोळाबेरीचा ठीकठाक आहे, त्या विद्यार्थ्यांची गोष्ट आपण करतोय. या उलट ग्रुप सी प्रिलिमच्या बाबतीमध्ये आपल्याला असं बघायला मिळालं, युजली ग्रुप सी प्रिलिम्सची पेपर हा सोपा असतो. खूप जण म्हटले सर चुकून त्यांनी ग्रुप सीच्या ऐवजी ग्रुप बीचा पेपर टाकला किंवा ग्रुप बीचा ग्रुप सीला गेला काय, अशी एक शंका कुठेतरी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी त्या ठिकाणी रेज केली. तर मला असं वाटतं की तिथे आपल्याला बघायला मिळालं ग्रुप सी मध्ये मॅथ रिझनिंग गोळाबेरीजचे क्वेश्चन बऱ्यापैकी लेंदी होते. जे काही मार्केटमधले गणिताचे लोक ट्रिक्स वगैरे सांगतात त्याचा स्कोप फार कमी होता. पण तिथे अजून एक गोष्ट तुम्हाला मला सांगावं म्हणजे एक सांगता येईल की खूप जणांचे ग्रुप सीच्या प्रिलिम्स नंतर जे फोन आले की सर मॅथ रिझनिंग लेंदी होतं, वेळ भेटला नाही, ठोकताळ्यांचा वापर केला. तर ठोकताळ्यामध्ये मी जे काही गोष्टी सांगतो मॅथ रिझनिंगच्या बाबतीमध्ये, जे काही 2-3 लेक्चर आपण टाकले होते अप्रोचचे, त्याच्यामध्ये की वर क्वेश्चन मध्ये दिलेले जे काही आकडे आहेत, अंक आहेत, तर त्याचा ऑप्शन्सचा जेव्हा आपण विचार करतो तेव्हा एखाद्याचा LCM बघणे, एखाद्याचा HCF बघणे, एखाद्याला गुणाकार जाणारे गुणाकारानं येणारं उत्तर बघायचं, एखाद्याला भागितल्यानंतर येणारं उत्तर बघायचं. म्हणजे ऑप्शन मध्ये दिलेले जे काही उत्तर अंक आहेत आणि प्रश्नामध्ये दिलेले अंक आहेत यांचं कुठे काही कोरिलेशन आहे का, एक जनरल आपल्याला बघितलं की कळतं की 13च्या पाड्यामध्ये 13 2 26, 26च्या रेंज मधलं काही आहे का, मग 13 क्वेश्चन मध्ये दिलेलं होतं, खाली ऑप्शन असा आहे का, हा एक साधारण एक उदाहरण खाली दिलेला एक ठोकताळा होता. अशा पद्धतीने खूप जणांनी शेवटी काहीच नाही वेळ म्हणून अटेम्प्ट केले, 7-8 पर्यंत मार्क त्यांना त्या ठिकाणी पडलेत. 2-3च क्वेश्चन सोडवण्यासाठी वेळ मिळालेला आहे. 20 पैकी हार्डली कोणीतरी असेल की ज्याला 18-19 मार्क पडलेत, कारण वेळ फार लागत होता, असं नाही की खूपच डिफिकल्ट क्वेश्चन्स होते. त्यामुळं या पेपरमध्ये येणाऱ्या मेन्सच्या पेपरमध्ये पण पेपर 2च्या बाबतीमध्ये मॅथ रिझनिंगचा विचार केला तर पहिले प्रश्न बघा, स्टॅटिस्टिक्सचे प्रश्न पण याच्यामध्ये आपल्याला बघायला मिळतील, डेटा इंटरप्रिटेशनचे प्रश्न बघायला मिळतील, ॲप्टिट्यूडचे प्रश्न बघायला मिळतील, लॉजिकल रिझनिंगचे प्रश्न बघायला मिळतील. लॉजिकल रिझनिंगमध्ये पूर्वी ते एक खूप मोठा पॅराग्राफ आणि त्याच्यावर डिडक्शन किंवा इंडक्शन टाईपमधले जे क्वेश्चन्स विचारायचे, तर त्या अनुषंगानं तुम्हाला पेपरमध्ये निर्णय घ्यावे लागतील आणि ते निर्णय घेताना काही गोष्टी आपण तयार केल्या पाहिजेत. Plan A, plan B. Paper सोपा आला तर काय करायचं, पेपर अवघड आला तर काय करायचं. आणि सरळ मॅथ रिजनिंगला पण 3-4 गोष्टींमध्ये डिवाइड करून टाका. लॉजिकल रिजनिंगचा एक भाग झाला, ॲप्टिट्यूडचा एक भाग झाला, डेटा इंटरप्रिटेशनचा एक झाला, स्टॅटिस्टिक्सचा एक झाला. तर कशामध्ये काय करायचं, कशाला किती वेळ लागेल, ही एक पहिली तुमची तुमची स्ट्रॅटेजी बनवून ठेवा. आणि GS मध्ये पर्टिक्युलर तुमचा सिक्वेन्स जो आहे प्रश्न सोडवण्याचा तो पण क्लिअर असला पाहिजे की. आणि हा फार तर फार तिथं जर गेल्यावर पेपरमध्ये असं कळलं की माझा पॉलिटी स्ट्रॉंग होता, स्ट्रेंथ होती, पॉलिटी थोडा अवघड आहे, तर लगेच शिफ्ट करता आला पाहिजे. सेकंड माझा कुठला मी घेऊ शकतो, जिओग्राफी, हिस्ट्री कुठला, तर या पद्धतीनं तुम्ही ते ठरवलेलं पाहिजे. हा झाला एक मॅथ रिजनिंगच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण बोलतो तेव्हा त्यातलं पर्टिक्युलरली अजून जर पुढे जाऊन बघितलं ना, कितीही प्रश्न अवघड असतील तर त्यात 2-3 प्रश्न असे असतात जे सोपे असतात, तर आपल्याला ते प्रश्न सापडले पाहिजेत. ते सापडण्यासाठी जे काय आपला प्रॅक्टिसचा भाग आहे तो आपण मॉक टेस्टमध्ये केलेला आहे की आपल्याला कळतं, अरे स्पीड टाइम डिस्टन्स ऑफ गणित मला खूप चांगलं जमतं, ॲव्हरेजचं मला खूप चांगलं जमतं, मिक्सचर अलिगेशन्स मला जमत नाही, पाईप्स अँड सिस्टर्सचं मला त्यातल्यात गणित जास्त अवघड जातं. मग अशा वेळेस आपल्याला तिथं तिथे डिसिजन घेता आला पाहिजे, हा अटेम्प्ट करणार नाही, हा अटेम्प्ट करणार आहे. हा झाला एक भाग. दुसरं एक सगळ्यात महत्वाचं, आता बघा बरेच लोक जे स्ट्रॅटेजी वगैरे सांगतात किंवा शिक्षक लोक सांगतात, त्यांचा उद्देश हा नसतो की विद्यार्थ्यांचं नुकसान व्हावं. पण कधी कधी आता ग्रुप सी प्रिलिम्सच्या आधी काही जणांनी स्ट्रॅटेजीचे व्हिडिओ बनवताना 2 राऊंड घ्यायला सांगितले आणि खूप विद्यार्थ्यांचं असं झालं की सोपे सोपे प्रश्न पण दुसऱ्या राऊंडमुळे राहून गेले, कारण पेपर थोडा लेंदी होता. त्यामुळं एक गोष्ट मला स्वतःला वैयक्तिक जेव्हा मी हा पेपर सोडवला होता, की 2017-18ला परीक्षेत जाऊन पेपर सोडवला होता, तेव्हा एक गोष्ट जाणवली की इथं दुसऱ्या राऊंडला काही स्कोप नाहीये, त्यामुळे इथं राऊंड करत बसू नका. तुम्ही त्याच्यावर 10 सेकंद घालवले, असं कळतंय हा क्वेश्चन मला जमत नाही, तरी काही ना काहीतरी त्या मोमेंटला जे वाटतं ते आन्सर टिक करून ठेवा क्वेश्चन पेपरवर, जेणेकरून. आणि दुसरी गोष्ट महत्वाची की अटेम्प्ट कमी करू नका, 90च्या खाली अटेम्प्ट करूच नका. कितीही पेपर अवघड येऊ द्या, कितीही सोपा येऊ द्या, शक्यतो पेपर बघितल्यावर आपण डिसिजन घेतो. पण स्टील मी तुम्हाला सांगेल, ज्या पद्धतीने कॉम्पिटिशन पण वाढते, ज्या पद्धतीने मेरिट लागते, 90च्या आत अटेम्प्ट करणं is very difficult किंवा थोडं रिस्की आहे. आजकाल क्वेश्चन कॅन्सल होत नाहीत, पण मे बी काही सांगता येत नाही, परत त्यांनी तो क्वेश्चन कॅन्सलचा वगैरे सिलसिला आणला, आपण रेसमध्ये पाहिजे, त्यामुळे 90+ अटेम्प्ट आपला असला पाहिजे. ही एक गोष्ट झाली महत्वाची, तो सिक्वेन्स आणि ते तुम्ही ठरवलेलं पाहिजे. दुसरं गोष्ट, जेव्हा आपण GSच पहिल्या गोष्टी डिस्कस करून घ्या, सायन्समध्ये पण जेव्हा आपण विचार करतो, बऱ्याच जणांना सायन्स खूप चांगलं जमत नाही, अशा वेळेस सरळ ठोकताळ्यांचा वापर करा. ऑडमॅन आउट असेल, LCM असेल, यांना खूप चांगले रिझल्ट ग्रुप बी प्रिलिम्सला पण दिलेत, ग्रुप सी प्रिलिम्सला पण विद्यार्थ्यांना दिलेत आणि मागच्या वर्षी पण दिलेत, त्यामुळे तिथं अजिबात घाबरू नका. दुसरी गोष्ट, हिस्ट्रीमध्ये पर्टिक्युलरली जेव्हा मोठमोठे स्टेटमेंट्स असतात तेव्हा प्रश्न वाचून इलिमिनेशनचा चांगला वापर करा. आपल्याला कळलं की बाबा 4 स्टेटमेंट दिलेले आहेत आणि खाली ऑप्शनमध्ये बघितलं तर ऑल ऑल ऑप्शनच नाहीये, आयदर ए बी सी घेऊ शकतो, बी सी डी घेऊ शकतो का ए ओनली बी ओनली असे दिलेत. अशा वेळेस सरळ तुम्हाला एक गोष्ट कळली पाहिजे, एक कुठलं तरी चुकीचं स्टेटमेंट आपल्याला शोधायचं आणि आपली एनर्जी किंवा आपला जो वेळ आहे तो त्या चुकीच्या शोधण्यामध्ये आपण घालवला पाहिजे, ना की चारी चारी वाचत बसलो परत ऑप्शन वाचत बसलो. आणि आपल्याला जो काही नेट वेळ मिळणार आहे तो तुम्ही डोक्यात पक्का केलेला असणारच आहे की मला हिस्ट्रीचे जे 10 प्रश्न असतील 15 प्रश्न असतील मला किती वेळा सोडवायचे आणि त्या पद्धतीने ते आपल्याला सोडवायचे. युजली एक 4 टप्प्यामध्ये पेपर किंवा आपल्याला सोडवता येईल किंवा 3 टप्प्यामध्ये तरी मी म्हणेल की एक अर्धा तास झाल्यानंतर आपण चेक केलं पाहिजे किती प्रश्न सोडवलेत, किती झालेत. त्यानंतर एक 45 मिनिट्स नंतर आपण बघितलं पाहिजे की आपले किती प्रश्न झालेत, किती राहिलेत आणि शेवटचे एक 5 मिनिटं राहिलेले असताना म्हणजे 55 मिनिट झालेले असताना बघितलं पाहिजे. शेवटी असं वाटलं की आपले 20 प्रश्न अटेम्प्ट करायचे राहिलेत, 5च मिनिटं वेळ आहे, त्यावेळेस धाड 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 फक्त ऑप्शन्स बघायचे, क्वेश्चन मधले कीवर्ड बघायचे, मार्क करायचं, मार्क करायचं आणि पुढे जायचं. अशा पेपरमध्ये जेव्हा 1/4 निगेटिव्ह असतो तेव्हा शक्यतो तुमचा जर एक थोडा बेसिक सेन्स जरी डेव्हलप झालेला असेल ना, तुम्ही निगेटिव्ह मध्ये जात नाहीत. ही एक गोष्ट काळजीपूर्वक बघा आणि अशा पद्धतीने इम्प्लिमेंट करा. विज्ञानच्या बाबतीमध्ये झालं, पॉलिटीच्या बाबतीमध्ये आता शेवटच्या 1-2 दिवसामध्ये मला वाटतं अमेंडमेंट्स असतील, आर्टिकल्स असतील आणि कोपऱ्या कोपऱ्यातले काही काही गोष्टी ज्या आपल्याला कन्फ्यूज करतात, विसरतात, त्या गोष्टी करायला काही हरकत नाही. जिओग्राफीच्या बाबतीमध्ये कधी जर त्यांनी जोड्या लावायचे वगैरे प्रश्न बघितले तर एक जोडी अशी असते की जी तुम्हाला जुळली की आयुष्यभराच्या गाठी तुमच्या बांधल्या जातात. तसं त्या 4 मध्ये तुम्हाला खेळत बसण्याची गरज नाही. एक तुम्ही बघितलं उत्तरापर्यंत जाता येतं, ती शोधण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करा. हिस्ट्रीमध्ये पण तेच गोष्ट आहे, कधी कधी 4-4 स्टेटमेंट दिलेले असतात, खाली पण 4-4 समाजसुधारकांची नावं दिलेली असतात. एक क्लू बघायचा, हे पुस्तक कुठल्या समाजसुधारकाचं आहे किंवा हे कार्य कुठल्या समाजसुधारकाचं आहे, तो शोधला की तुमचं उत्तर त्या ठिकाणी मिळतं. हे पण आपण कायम डोक्यात ठेवलं पाहिजे. त्याच्यानंतर बाकीचे जे काही GS आहेत, समजा आता करंट अफेअर्स आहे, करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये अजून ठोकताळ्यांचा भरपूर वापर करा. तिथे एक तुम्हाला सेन्स किंवा ते थोडंसं पेपर सोडून सोडून एक काहीतरी डेव्हलप झालेलं असतं. बरेच विद्यार्थी फीडबॅकमध्ये सांगतात की आन्सर्स फ्लॅश होतात, म्हणजे आपल्याला कळतं हेच उत्तर आहे, हेच ब्लिंक जे आपण म्हणतो ना ब्लिंक, तर तशा पद्धतीने होतं. करंटमध्ये पण घाबरू नका, जरी ऑफबीट करंट अफेअर्स विचारलं म्हणजे आपण रेग्युलरली जे इम्पॉर्टंट इम्पॉर्टंट करतो त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी जरी विचारलं तर व्यवस्थित क्वेश्चन बघायचं, ऑप्शन्स बघायचे आणि जे काही आपण प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स करंट अफेअर्सचे सोडून सोडून डोक्यामध्ये काही गोष्टी ज्या पक्क्या झाल्यात त्याचा पुरेपूर वापर करायचा आणि ते सोडवायचे. त्याच्यानंतर आता लँग्वेजकडे आपण वळूया. लँग्वेजकडे वळत असताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, कधी कधी पॅसेज खूप सोपे असतात आणि शेवटी असं होतं की सर पॅसेज सोडवायला वेळच नाही, त्याच्यासारखा मोठा गुन्हा कुठलाच नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. पॅसेज सोपा आहे, 10 मार्क पहिले खिशात घालून घ्या, मग बाकी पुढच्या गोष्टी.
त्यासाठी तुम्ही सुरुवातीला पॅसेज सोडवा, मध्ये सोडवा किंवा शेवटी सोडवा, जे तुम्ही ठरवले तेच करा. मी आता सांगतोय म्हणून गोष्टी चेंज करू नका. मॉक टेस्टमध्ये, प्रॅक्टिस टेस्टमध्ये तुम्ही वेगळे एक्सपेरिमेंट्स आणि कॉम्बिनेशन्स ट्राय केलेत, त्यातलं जे बेस्ट सुटेबल कॉम्बिनेशन आहे ते वाढवा. पॅसेज सोडत असताना अजून एक महत्वाची गोष्ट सांगेल, काहीच कळलं नाही आणि पॅसेज असं वाटलं की वेळ फार कमी राहिला, 2 मिनिट राहिलेत पॅसेज सोडवायचा. पॅसेजची पहिली ओळ वाचा, शेवटची ओळ वाचा. 2 पॅराग्राफ असतील, पहिल्या पॅराग्राफची पहिली ओळ, पहिल्या पॅराग्राफची शेवटची ओळ, दुसऱ्या पॅराग्राफची पहिली ओळ, दुसऱ्या पॅराग्राफची शेवटची ओळ, एवढं वाचा. खाली ऑप्शन्स बघा, डायरेक्टली प्रश्न आणि ऑप्शन बघा. वेळच नाही उरला तर फक्त ऑप्शन्स बघा. पॉझिटिव्ह ओरिएंटेड जे जे काही शब्द आहेत ते करेक्ट आन्सर असण्याचे, निगेटिव्ह ओरिएंटेड ऑप्शन्स पहिले एलिमिनेट करा. टायटल पण देताना पॉझिटिव्ह ओरिएंटेड टायटल असण्याचा प्रयत्न बघा, कमीत कमी शब्दावाला टायटल असण्याचा प्रयत्न बघा आणि पहिल्या ओळीनुसार किंवा शेवटच्या ओळीनुसार जे लिंक होते ते टायटल शोधण्याचा प्रयत्न करा. खूप जास्त वेळ त्या ठिकाणी घालण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्यात जास्त वेळ घालू नका. तर पॅसेजचे मार्क मला असं कोणी म्हटलं नाही पाहिजे की सर पेपर झाल्यावर सर वेळ पुरला नाही, पॅसेज खूप सोपे होते, मला 2च मार्क आले, 3 माझे चुकलेत. त्यासारखा मोठा गुन्हा कुठलाच नाही Combine च्या पेपरमध्ये, ही गोष्ट सांगतोय, काळजीपूर्वक बघा. त्यानंतर कधी कधी आपलं मराठी स्ट्रेंथ असते आणि आपलं इंग्लिश आपलं थोडं वीक असतं, मग आपण म्हणतो की नाही नाही इंग्लिशला कमी वेळ देतो, असं करू नका, बॅलन्स करण्याचा प्रयत्न करा. कधी कधी इंग्लिशमध्ये पण आहे ना, आता मी STI नाही ग्रुप बी मेन्स 2023चा पेपर जेव्हा बघत होतो की एकतर ग्रुप बी म्हणजे संयुक्तचे पेपर लँग्वेजचे पर्टिक्युलर राज्यसेवेपेक्षा कम्पॅरेटिव्हली मला सोपे वाटलेत. म्हणजे मी जेव्हा ते क्वेश्चन्स बघतोय किंवा अप्रोच सोडवण्याचा प्रयत्न करतोय, बऱ्याच वेळेला जस्ट ऑब्झर्वेशन पंक्च्युएशन मध्ये मी सांगितलेलं जिथं जास्तीत जास्त पंक्च्युएशन मार्क दिसतील सरळ त्याच्यावर मार्क. एक्सक्लेमेटरी सेंटेन्स तुम्हाला विचारलंय, 23चा पेपर आहे, एकच स्टेटमेंटमध्ये उद्गारवाचक चिन्ह आहे, सरळ उद्गारवाचक चिन्ह बघा आणि 5 सेकंदात प्रश्न सोडवा, त्याच्यात जास्त घोळत बसू नका. तुम्हाला विचारलेलं एक्सक्लेमेटरी करेक्टली विचारलं, एक्सक्लेमेटरी एकच दिसतंय, पंक्च्युएशन मध्ये डबल इन्व्हर्टेड कॉमा आहे, परत कॉमा आहे, एक्सक्लेमेटरी मार्क आहे, एवढं सगळं दिसलं, जास्त डोकं लावण्याची गरज नाही. आतापर्यंत तरी त्यांनी त्याच्यामध्ये खूप जास्त अवघड केलं नाही. ऍड क्वेश्चन टॅग मध्ये पॉझिटिव्ह दिले, निगेटिव्ह बघा, इजंट it, is it, काय दिलं हे थोडं जस्ट ओव्हरऑल ऑब्झर्वेशन करण्याचा प्रयत्न करा. वेळ कुठे जातो, चूक कुठे होऊ शकते, फाइंड the errors मध्ये सगळ्यात मला असं वाटतं ग्रामरमध्ये मला वैयक्तिक जो अवघड वाटणारा पार्ट आहे तो आहे फाइंड the grammatical error. हा थोडा अवघड वेळ खाऊ आहे, त्याच्यामध्ये जास्त रिस्क घेऊ नका, तिथे चुकण्याचे चान्सेस खूप जास्त असतात, त्यामुळे तिथं वाचून व्यवस्थित बघून, तरीही तुम्हाला कधी असं वाटलं की दोन दोन आर पण दिले हॅव पण दिले, दोन ऑक्झिलरी व्हर्ब दिलेत, तुम्हाला लगेच कळलं पाहिजे हा हे स्टेटमेंट चुकीचं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं काही डोक्यामध्ये गोष्टी फिक्स करा आणि विनाकारण उगाच 10-15 मिनिटात ग्रामर इंग्लिश ग्रामर सोडवतो इकडे 47 48 घेतो असं करू नका. इकडे 43 44 आले तरी चालतात, तिकडे 35 कमीत कमी 37 पर्यंत पडण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमची टोटल मिनिमम 75+ जाईल. 80+ गेली की समजा तुमचं सिलेक्शन झालंय, ही गोष्ट एक पक्की डोक्यात लक्षात ठेवा. त्यानंतर मराठीमध्ये पण बऱ्याच वेळेला त्यांनी आता काय केलेलं आहे की शेवटचा जो पार्ट आहे आपला मोरा वाळंबेचा, त्याच्यावर प्रश्न जास्त विचारण्याचा एक स्वरूप काय म्हणता येईल त्यांचं भर त्या ठिकाणी बघायला मिळतो. तर ते पण डोक्यामध्ये असू द्या. तिथं गेल्यावर एकदम बाउन्सर व्हायला नको किंवा आपण खूप एक्सपेक्ट केलं आणि वेगळंच काहीतरी आलं असे व्हायला नको. आणि जे काही ग्रामर त्यांनी विचारलं असतं की आपण आहे समजा तृतीय वचनी एकवचनीमध्ये काय बदल होतो काय होतो, असे जे नियमांचे प्रश्न आहेत ना ते थोडेसे अवघड असण्याची शक्यता असते. तर त्या प्रश्नांना तेवढी काळजीपूर्वक बघा. बाकी वाक्प्रचार, मनी, व्होकॅबलरी मराठीमधलं खूप सोपं आहे. त्याच्यानंतर प्रयोग वगैरे तर तुम्हाला डायरेक्टली कर्ता, कर्म, क्रिया, विधेय, विधेय, उद्देश हे जे फक्त बेसिक मिनिंग जरी चांगले माहित असतील ना, तुम्हाला गॅरंटीनं सांगतो एकदम फास्टमध्ये ॲक्युरेटली पेपर सोडून होतो. दुसरी महत्वाची गोष्ट त्याच्यामध्ये एक जी करायची असते की सिली मिस्टेक्स आपण करायच्या नाही, राईट. हे सगळे एक बेसिक अनुषंगानं तुम्हाला चर्चा करत सांगतो. अजून सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे याच्यामध्ये जी करायची आहे, एक गोष्ट करा की प्रेशरमध्ये टेन्शनमध्ये जाऊ नका. काय होतं की प्रेशर आणि टेन्शनमध्ये गेलं ना, अनफोर्स्ड एरर्स असतील किंवा सिली मिस्टेक्स असतील त्या होण्याचे खूप जास्त चान्स असतात. बेस्ट एक्झाम्पल सांगतो, ग्रुप बीला ज्यांचे स्कोर कमी आले त्यांनी ग्रुप बी प्रिलिम्स नंतर काहीच अभ्यास केला नाही आणि ग्रुप सीच्या पेपरला जस्ट जाऊन बसले, म्हणजे काहीतरी त्यांना 55, 57, 58, 62 पण मार्क पडलेत की ज्यांना ग्रुप बीच्या सोप्या पेपरमध्ये 58 क्रॉस करता आलेले नव्हते, राईट. तर ही गोष्ट तुम्ही लक्षात घेण्याचा प्रयत्न करा की आपल्याला कुठे, तर सगळ्यात महत्वाचं माझं असं म्हणणं असेल की तुमचं 100% द्या, सिलेक्शनसाठी तुम्ही तिथे आला, टाइमपाससाठी आलेला नाहीत, पण सबकॉन्शियस माइंडला प्रेशरमध्ये आणू नका. सबकॉन्शियस माइंडला जर तुम्ही प्रेशरमध्ये आणलं तर तुमच्या असं लक्षात येईल की अरे सिली मिस्टेक झाली, हे झालं, ते झालं. त्यामुळं रिलॅक्स राहा, पेपरला निवांत जा, तुमचं 100% द्या आणि 100% ब्रेनचा वापर करण्याचा प्रयत्न करा किंवा त्या गोष्टीचा प्रयत्न करा. बाकी खूप जास्त वेळ घेत नाही आता, तसाही वेळ फार कमी राहिलेला आहे, त्यामुळे करण्यासारख्या गोष्टी तसे फार कमी राहिलेल्या आहेत. तरी एवढंच सांगेल की MPSC मध्ये अजूनही तो ट्रेंड बघायला मिळतो, प्रश्न बऱ्यापैकी अवघड असतात पण पर्याय अजूनही सोपे असतात. उघडा डोळे, बघा नीट, ऑल the very best. आणि पेपर झाल्यानंतर आपण बोलूया. Thank you very much.